आणि डबल चालू झाली.
पंच्याण्णव टक्के औषध काम करते, पाच टक्के मन पाहिजे.
हो. मन पाहिजे, बरोबर. तिचं मन नाही ना, ती जातेच तिकडे.
आता जाऊच देत नाही त्याला. इकडे बघ, आता जाऊच देत नाही.
ठीक आहे ना. हा रवी भाऊ, मी इथं आलो जरासं आर्णीले. बोला ना. हो, पहा काय करायचं करू द्या, करू द्या. हो हो हो, ठीक ठीक आहे. पण ते टेकत नाही ना, ते टेकत नाही ना मग. नाही, त्या भिंतीवर टेकत नाही. त्याची भिंत घेतली आहे ना, त्याच्यावर टेकत नाही ते.
या. हो, या, आलो तुमच्या भेटीला.
मी म्हणलं पाच इंच, त्याला पाच इंच कमी करा, कमी करू द्या, काही नाही होत. कारण कसं ते उभत दिसन मग त्याची जे भा त्याची जे त्या लाईन त्या लेवलच्या हिशोबानं ते जरा चौडं पाहिजे होतं मग.
ही दुसरी आहे. हो. इसको भरते पाहिजे.
हो, त्याला सांगितलं मी, त्याला सांगितलं मी त्याला.